श्री स्वामी चरित्र अध्याय सातवा श्री गणेशाय नम जय जयाजी निर्गुणा जय जयाजी जय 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 सनातना जय जयाजी जय अगहरणा लोकपाला सर्वेषा आपुल्या कृपे करोन आपुले गुण श्रोती द्यावे अवधान श्रवणी आदर धरावा अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थचरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करिती करीति परब्रह्म करादिक करादिकशास्त्र्यांसि वेतने ठेविले। त्या समयी मुंबापुरी विष्णुभुवा ब्रह्मचारी भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती कैकांचे भ्रम दडविले पर धर्मोपदेशकां जिंकिले कुमार्ग वर्तियांसी आनिले सन्मार्गावरी तयांनी त्यांसी आनावे अक्कल कोटी हेतू उपजला नुपा पोटी बहुत करोनी खटपटी बुवांसी शेवटी आनिले नुपा आवडे वेदांत भुवा पारंगत भाषणे श्रोतयांचे चित्त आकर्षणी घेती ते नूपमंदिरी चर्चा ब्रह्मचारी तेने अंतरी नूपती बहु सुखावे अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे त्यांचे करोनी विवरण संतोषित केले सर्वजन तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी लोकांत स्तुती करीती जन समस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शनायती श्रेष्ठ जन सांगा कित्येक होते लक्षण ब्रह्मचारी भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामी ब्रह्मपदतदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे ऐकुणी सत्वर यतिराज हासले मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती पाहुणी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती कायमणी हा तो वेढा संन्यासी भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी लोका बोलती हास्यक्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो परमेश्वर रूप म्हणता आणि करिता त्याची भक्ती परिहा भ्रम तुम्हा प्रती पडला असे सत्यची पाहोणी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान यांचे काही असे ना ऐसे ब्रह्मचारी बोलोनी, पातले आपुल्या स्वस्थानी विकल्प पातला मणी स्वामी तुच्छ मानिती नित्य नियम सारोन ब्रह्मचारी करिती शयन जवळी पारशी दोघे निद्रिस्थ जाहले निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे आपुल्या अंगावरी ऋषिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी एक दंश आपणा करीत असे ऐसे पाहोनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी बोवळी पडली वैखरी शब्द एक न बोलवे जवळी होते जे पारशी जागृती आली तयांसी त्यांनी धरोनी भुवांसी सावध केले त्यावेळी हृदय धडाधड उडू लागले घरमे शरीर झाले ओले तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणून मग स्वप्नींचा वृत्तांत समस्त म्हणती यांत काय अर्थ ऐशी स्वप्ने कैक पडती असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी पाशी पुसता मागील प्रश्न खदा खदा स्वामी हासले मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखो निशिकांसी कायमो नि भ्यालासी जरी भय मानितोसी मग ब्रह्मपद जानसी कैसे ब्रह्म हे नवे सोपे बोलणे यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नये भुवान प्रति पटली खूना धरिले तत्काळ स्वामी चरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गतीत तया समया पासोनी भक्ती जडली स्वामी चरणी अहंकार गेला गळोनी ब्रह्मपदा योग्य झाले स्वामी चरित्र महासागर त्यांतुनी मुक्ते निवडून सुंदर त्यांचा करोनिया हार अर्पी शंकरा कवी इति श्रीस्वामीचरित्रसारामृत सम्मत सदा परिसोतभाविकभक्त सप्तमाध्यायगूढः श्रीराजाधिराजयोगिराज श्रीस्वामी समर्थार्पणमस्तु